मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला भव्य यश. वलांडीत मराठा समाजाचा मोठा जल्लोष. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे वाटून केला आनंद साजरा. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाला मंगळवारी यश आलं. ही बातमी समजताच जिल्ह्यातील सर्व तालुक्यांसह देवणी तालुक्यात आनंद साजरा करण्यात आला. वलांडीतील मराठा बांधवांनी एकमेकांना पेढे वाटले. तळेगाव येथे फटाके फोडले तर चव्हाण हिप्परगा येथे ढोल ताशा वाजवून आनंद साजरा केला. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देण्यात आल्या. लासोना, बोरोळ, सय्यदपूर, हेळंब, जवळगा अशा देवणी तालुक्यातील गावांमध्ये मराठा समाजाकडून दिवाळी साजरी करण्यात आली. अनेक ठिकाणी रात्री उशिरापर्यंत विजयी मिरवणुका काढण्यात आल्या. वलांडीत मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे गेलेल्या आंदोलनाच्या लढ्याला यश आलं. शासनाने हैदराबाद गॅझेट लागू केल्याबद्दल वलांडी येथील छत्रपती शिवाजी चौकात मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत, फटाके फोडून, पेढे वाटून आरक्षणाचा जल्लोष साजरा केला. मराठा आरक्षण समितीने शासनासमोर मांडलेल्या मागण्यांमध्ये हैदराबाद गॅजेट व सातारा गॅजेटची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, आंदोलकांवर झालेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, बलिदान दिलेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत व शासकीय नोकरी द्यावी, अठ्ठावन्न लाख नोंदी ग्रामपंचायतमध्ये प्रसिद्ध करून तात्काळ व्हॅलिडिटी देणे, मराठा आणि कुणबी एकच असा शासन निर्णय जारी करणे, मुंबई आरटीओने आंदोलकांच्या वाहनांवर लावलेले दंड माफ करणे या सर्व मागण्यांबाबत शासनाने सकारात्मक भूमिका घेतल्याने आंदोलन मागे घेण्यात आलं. वलांडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जल्लोषात रामभाऊ भंडारे, दिनेश पाटील, उद्धव पाटील, रणजित पाटील, लहू सूर्यवंशी, संतोष दुबे, वसंत जगताप, महेश भंडारे, अरुण पाटील, अंगद पाटील, इंद्रजित भंडारे, लक्ष्मण मुंजाळ, राम भंडारे, नागेश भंडारे, शंकर पाटील, यासिन मुर्शिद, इस्राईल तांबोळी, केदारी भंडारे, श्रीराम भंडारे, अस्लम तांबोळी यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागण्या मान्य झाल्याबरोबर वलांडी व संबंध देवणी तालुक्यातील गावांमध्ये पेढे वाटून, फटाके वाजवून आनंद साजरा करण्यात आला. सर्वसामान्य मराठा बांधवांच्या न्याय मागण्याला यश मिळालं याचा आनंद दिसून येत आहे. Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत रहा. धन्यवाद.